नमस्कार, Maharashtra Police News 24 मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत सुवर्णा राज झाडे यांच्या थोडी चर्चा करूया आणि त्यांचं जे कार्य आहे ते समजून घेऊया आणि त्यांनी वाढदिवसानिमित्त महिलांना काय संदेश देतात हे आपण इथे जाणून घेऊया. तर नमस्कार, तुमचं Maharashtra Police News मध्ये स्वागत आहे आणि तुम्ही तुमचा वाढदिवस आहे, या निमित्ताने तुम्ही महिलांना काय संदेश देऊ शकता आणि तुम्ही इथून पुढे तुमचं काय कार्य आहे तर हे तुम्ही आम्हाला थोडक्यात समजून.
नमस्कार. नमस्कार, मी सुवर्णा झाडे. आज राष्ट्रवादी पक्षाची महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस म्हणून मी काम करते आणि लातूरची निरीक्षक म्हणून काम करते. आज वाढदिवसाच्या निमित्ताने आपण सर्वजण मला शुभेच्छा दिल्या त्याबद्दल मी प्रथमतः सर्वांचे धन्यवाद करते. आणि आज तुम्ही प्रश्न केल्याप्रमाणे सकाळपासून जे लोक येत आहेत ते फक्त प्रेमापोटी येत आहेत की आज छोटंसं माझं कार्य आहे, मी मोठं समजत नाही पण छोटं कार्य आहे. महिलांच्या प्रती बचत गटाच्या माध्यमातून किंवा व्यवसायाच्या माध्यमातून त्यांना सक्षम करण्याचा मी प्रयत्न करते आहे. 2019-20 मध्ये मी मार्डी गावामध्ये आले. खरं सांगायचं तर मी मुंबईची आहे, सासरवासी मुंबईची आहे आणि माहेरवासी मी मार्डी गावात उत्तर सोलापूरची आहे. इथे आल्यानंतर कळलं की आपले वंचित घटक आहेत, गोरगरीब आहेत किंवा ज्यांना खरंच काहीतरी छोट्या छोट्या गोष्टीची मदत लागते आणि त्यासाठी मी प्रयत्नशील राहीन असा मला स्वतःला विश्वास वाटला, म्हणून मी मार्डीत राहण्याचा निर्णय घेतला.
तुम्ही
आजपर्यंत खरं मुंबईत खूप केलेलं आहे. आज वेगवेगळ्या संघटनेमध्ये काम करत असताना महिलांना सक्षम करणं, कायद्याची सुव्यवस्था सांगणं, त्याचबरोबर व्यवसाय मार्केटिंग कसं करणं, व्यवसाय कसा उभा करणं, कर्ज कुठून मिळत आहे, आपल्याला फायनान्स मिळत नाही लगेच, सबसिडी कुठे मिळते आणि व्यवसाय करत असताना तो त्याचं मार्केट करताना त्यांना जे अडचणी येतात ते प्रॉब्लेम त्यांचे सॉल्व्ह करत असते. आणि बचत गटाच्या माध्यमातून सेंद्रिय शेती आहे किंवा तुम्ही शेवायाचे पापड हे उद्योग कसे करता, गारमेंट कसं चालवू शकता किंवा इतर ठिकाणी जाऊन तुम्ही व्यवसायाची संधी कशी उपलब्ध करता, ह्यासाठी महिलांसाठी मी मार्गदर्शन करत असते आणि बरेचसे उद्योग सुद्धा आम्ही उभे केलेले आहेत.
आजपर्यंत तुम्ही जे महिलांसाठी, शेतकरी संघटनेसाठी म्हणजे शेतकरी वर्गांसाठी काय कार्य केलेलं आहे?
शेतकरी वर्गाचं तर मी शेतकऱ्यांचीच मुलगी आहे, मला शेतातलं काहीच ज्ञान नव्हतं, पण पाणी फाउंडेशनच्या माध्यमातून एक संधी मिळाली मला काम करण्याची आणि ती खरंच सुवर्ण संधी आणि सुवर्ण योग होता. त्याप्रमाणे पाणी फाउंडेशनच्या टीमशी जोडले गेले आणि आपल्या गावातली एकत्रित शेती, गट शेती कशी केली जाते. आज बघितलं जाते तर कुटुंबामध्ये एक दुजाभाव निर्माण झालेला आहे, एक तेढ निर्माण झालेला आहे. पहिले जसं आपल्याकडे खूप ज्वारी, गहू एकत्रित शेती करताना खूप उत्पन्न यायचं, पण आता तसं होत नाहीये. का तर ते घराचे दोन तुकडे झाले, प्रत्येकांचे विचार वेगवेगळे झाले, एकमताने करत नाहीत. पण पाणी फाउंडेशनने आम्हाला शिकवलं आणि तेच मी मार्डी गावामध्ये आणि इतरही गावामध्ये तो कन्सेप्ट राबवण्यासाठी सांगितलं, प्रयत्न केले त्यांना आणि एकत्रितपणे जोडून गटशेती केली आणि त्या गटशेतीमधून लाखो रुपयाचा फायदा सुद्धा सर्वांना झालेला आहे. आणि सेंद्रिय शेतीमधून रोगमुक्त कसं राहता येईल, आपणच नाही तर आपल्याबरोबर आपलं गाव, आपलं तालुका, महाराष्ट्र कसा राहील ह्याप्रमाणे आम्ही प्रयत्नशील राहिलो. आणि वृक्षारोपणाच्या माध्यमातून की बाबा झाडं लावा, झाडे जगवा, ह्याप्रमाणे आम्ही हजारो झाडं तालुक्यामध्ये आणि गावामध्ये लावलेले आहेत. एवढे वेगवेगळ्या संस्थांची, पाणी फाउंडेशनचे आणि आमचे जोडलेले लोक आहेत, त्यांनी आंब्याची फळ झाडं सुद्धा आम्ही फ्रीमध्ये मागून घेतलेले आहेत. त्यामुळे मार्डीमध्ये जवळजवळ 4 ते 5 हजार झाडं आम्ही फ्रीमध्ये घेऊन आलेलो आहे. तर त्यांना साईड बाय साईड बिझनेस करण्यासाठी सांगतो आहे. आणि त्याचबरोबर जे युवक आहेत ते शिक्षण अर्धवट सोडलेलं आहे, तर त्यांच्यापर्यंत संदेश जातो, घरापर्यंत आम्ही बोलून घेतो किंवा आम्ही जातो, त्यांना शिक्षणासाठी मदत करू, तुम्ही पुढे जाऊन तुम्ही शिक्षण करावं आणि त्या माध्यमातून आपण पुढे व्यवसाय किंवा नोकरीचा प्रयत्न करू, हे नक्कीच प्रयत्न करत असतो.
आता शेतकरी वर्गांसाठी?
शेतकऱ्यांसाठी तेच सांगितलं की जसं कांदा आहे, एक उदाहरण सांगितलं, किंवा टोमॅटो आहे, तर त्याच्यापासून केचप तयार होतं, टोमॅटोपासून 2-3 पदार्थ होतात, कांद्यापासून ड्राय कांदा हा तयार होतो आणि हॉटेल लाईनला तो कांदा खूप जातो. त्यासाठी तुम्ही त्या कांद्याच्या मशिनरी आणा. द्राक्षाची बाग केली तर मनुके, मनुके हे द्राक्षाच्या कंपॅरिझनमध्ये खूप महाग असतात. तर त्याप्रमाणे वेगवेगळे साईड बिझनेस करा, कुक्कुटपालनचं करा, शेळीपालन करा, वेगवेगळ्या योजना राबवा. आम्ही त्यांच्यापर्यंत त्या योजना घेऊन जात असतो आणि ते करायला सांगत असतो आणि ते आम्ही पुढे करणार सुद्धा आहे. आणि फळभाज्यांचं सुद्धा सेंद्रिय शेती, पुढचा जो काळ येणार आहे 2026 मध्ये पाणी फाउंडेशनचे आमचे काही आता सहकारी बसलेले सुद्धा आहेत, त्यांना पण सांगितलं की आपण 2026 मध्ये सेंद्रिय शेती, आता कॅन्सरचं प्रमाण वाढलेलं आहे, त्यामुळे सेंद्रिय शेती करणं हे गरजेचं झालेलं आहे. आपल्या घरापासून सुरुवात करायची, तर सेंद्रिय शेतीवरती आम्ही शेतकरी मार्डीचं हे एक महाराष्ट्रात नाही तर देशामध्ये नाव घालवणार आहे आपल्या मार्डीचं, की जेणेकरून आम्ही सेंद्रिय शेती खूप जण पिकवत आहे. आणि सेंद्रिय शेतीतून जी मेथीची भाजी 5 रुपये 10 रुपयाला आहे, ती आमची 20 ते 30-40 रुपयाला विकू शकते आणि त्याचं मार्केट सुद्धा आमच्याकडे आहे. तर हा प्रयत्न आम्ही नक्की.